आज आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा चांदापुरी येथे उभा आहे. हा परिसर तुम्ही बघताय, हे पूर्ण इमारत एवढी पडझड झालती की पूर्णपणे इमारत पडायला लागली होती. लहान मुलांनी पूर्णपणे धोकादायक जीर्ण इमारत झाल्यामुळे बिकट परिस्थितीत लहान मुलं इथं ह्या मैदानात बसत होते. ह्या मैदानात बसत होते. एक फोटो मी काढला आणि केंद्र प्रमुखाच्या परवानगीने, गोरवे मास्तरच्या परवानगीने आमदार साहेबाला पाठवला. आमदार साहेबांना ह्याची तात्काळ दखल घेत हे शाळा खोल्या मंजूर केले. हे बघा, चांदापुरी सारख्या खेडेगावात त्या पंचतारांकित शाळा निर्माण झाल्या. ह्या कुणामुळे झाल्या? आमदार रामभाऊ सातपुते साहेबांमुळे. त्याच्यामुळे कामाचा माणूस म्हणून आम्ही आमदार रामभाऊ सातपुते सोबत, भारतीय जनता पार्टी सोबत. धन्यवाद.